हो, काय करायला लागलात?
गल्ला बनवत आहे.
कोणासाठी? हे एवढं छोटं गल्ला असतो काय यो?
अरे वरती मोठा भेटलाच नाही. त्यांना मी सांगितलंय 2 दिवसात आणून देतो म्हणले. मग मी म्हणलं काय नसण्यापेक्षा काहीतरी घेऊन आलो.
कोणाच्या नावाचं? माझ्या नावाचं करताय का?
चल, तुझं नावाचं करतो.
मग?
बघ बरं.
माझ्या पुरीच्या नावाचं करत असणार.
माझ्या.
मग अच्छा, त्रिशा विकी जाधव.
येस. मग?
अहो, तुमची हँडरायटिंग तर लय छान आहे हो.
मग?
नात खुळा. जरा मोठा तरी गल्ला आणायचा होता की हो.
अरे मी सांगितलंय त्यांना. अरे ते म्हणले आमच्याकडे हीच आहे, आता काय करू? त्यांना मी सांगितलेलं आणून देतो. ते मला म्हणलं 2 दिवसात आणून देतो म्हणून. बाहेर भेटला नसता म्हणून म्हणलं की जो काम करे कल, कल करे सो आज, आज करे सो अब.
बर बर. ओके.
त्यासाठी सगळं घेऊन बसलोय. ही तिथं.
आता तुम्ही बघू शकता, हे त्रिशाचे पप्पा बघा काय करत आहे. गल्ला आणलाय वरून 10 रुपयाचा दुकानावरून आणि आता ते <laughs> अच्छा, अय्यो, किती कमी पैशाचा आणलाय अहो.
10 रुपयाचा नाही, 7 रुपयाचा. 7 रुपयाचा. 7 रुपयाचा भेटला, आणला.
चांगली गोष्ट आहे.
मग
बघितलं का, इकडं गल्ल्याचा जुगाड चाललेला आहे चांगलाच.
ही माझ्या मुलीच्या खाण्यापिण्याला खर्च होणार ज्यावेळेस ते खात असेल.
हा ना. ओ, मला पण आठवत आहे, मी लहान होते ना, मी असेच गल्ले घ्यायचे, पैसे गोळा करायचे, 10-15 रुपये जरी साचले ना तरी मी लगेच अख्खा गल्ला फाडून टाकायचे.
ओके, पण आपण नाही तसं काय करणार. आणि पुरीचे पैसे आहेत, भिकारी आहे तो पण नाही घ्यायचे.
मग ऐका ना, आता उद्यापासून तुम्ही कामाला जाणार आहे नाही का?
हा हा मित्रांनो, उद्यापासून मी कामाला जाणार आहे, जरा समजून घ्या.
उद्यापासून नवीन जॉईनिंग.
व्हिडिओचं बंद नाही होणार पण.